आज आपण या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची व दिलासादायक बातमी देणार आहोत. जसे की परवापासून म्हणजेच परवा गुरुवार 1 फेब्रुवारी पासून काही महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत, ज्याचा थेट परिणाम सर्वसामान्य जनतेच्या खिशावर देखील पडू शकतो. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरी आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, परवा गुरुवार 1 तारखेला देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन या अंतरिम अर्थसंकल्प सादर करणार आहेत. परंतु परवा गुरुवार 1 फेब्रुवारी पासून अनेक महत्त्वाच्या नियमांमध्ये मोठे बदल होणार आहेत, ज्यांचा थेट परिणाम सर्वसामान्यांच्या जीवनावर पडणार आहे. येत्या काही दिवसात लोकसभेच्या निवडणुका होणार असल्याने या अर्थसंकल्पात सर्वसामान्य जनतेला खुश करण्यावर सरकारचा भर असेल. परवाला सरकार काही महत्त्वाच्या घोषणा देखील करण्याची शक्यता आहे. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना म्हणजेच PM किसान योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या पैशांची रक्कम वाढवली जाण्याची शक्यता आहे. ही रक्कम वार्षिक 6,000 रुपयांवरून 9,000 रुपयांपर्यंत वाढवली जाण्याची शक्यता आहे. आता परवा 1 तारखेपासून कोणकोणते नियम बदलणार आहेत ते जाणून घेऊया. नंबर 1, पंजाब आणि Sind bank special FD. Punjab आणि सिंध बँकेचे खातेदार म्हणजेच ग्राहक उद्या बुधवार 31 जानेवारी 2024 पर्यंत धनलक्ष्मी 444 दिवसांच्या स्पेशल FD मध्ये गुंतवणूक करू शकतील, कारण 31 जानेवारी ही या योजनेची शेवटची तारीख आहे. आता नंबर 2, आधार कार्ड बाबतीत EPFO ने घेतला मोठा निर्णय, म्हणजेच नवीन नियम जारी केले आहेत. EPFO ने आधार कार्ड बाबतीत एक मोठा निर्णय घेतला आहे. आता जन्मतारीख अपडेट किंवा त्यामध्ये दुरुस्ती करण्यासाठी आधार कार्डचा वापर करता येणार नाही. EPFO ने वैध कागदपत्रांच्या यादीतून आधारला वगळले आहे. या संदर्भात EPFO ने अलीकडेच मंगळवारी एक परिपत्रक देखील जारी केले आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना म्हणजेच EPFO ने मंगळवार दिनांक 16 जानेवारी रोजी एक परिपत्रक जारी केले आहे. त्यानुसार आधार कार्ड जारी करणारी संस्था UIDAI कडून एक पत्र देखील प्राप्त झाले आहे. यापुढे आधार तपशील जन्मतारखेचा पुरावा मानला जाणार नाही. नंबर 3, फास्टॅग KYC करणे आवश्यक. वाहन चालकांना येत्या 31 तारखेपर्यंत फास्टॅग KYC प्रक्रिया पूर्ण करावीच लागणार आहे. NHAI म्हणजेच राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाकडून वन व्हीकल वन फास्टॅग हा कार्यक्रम सुरू करण्यात आला आहे. NHAI च्या सूचनेनुसार ज्यांनी अद्याप फास्टॅग KYC पूर्ण केली नाही त्यांना RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार म्हणजेच गाईडलाईन्सनुसार येत्या 31 जानेवारीपर्यंत KYC ची प्रक्रिया पूर्ण करावी लागेल, अन्यथा त्यांना बॅन किंवा ब्लॅकलिस्टमध्ये टाकले जाईल. नंबर 4, सरकारने NPS खात्यातून पैसे काढण्याचे नियम बदलले. सरकारने NPSच्या नियमात मोठे बदल केले असून हे नवीन नियम गुरुवार येत्या 1 तारखेपासून म्हणजेच 1 फेब्रुवारी पासून लागू करण्यात येणार आहेत. PFRDA Pension Fund Regulatory and Development ऑथॉरिटीने राष्ट्रीय पेन्शन प्रणाली अंतर्गत पैसे काढण्यासाठी नवीन नियम लागू केले आहेत. NPSच्या नवीन नियमानुसार आता गुरुवार येत्या 1 तारखेपासून कोणत्याही NPS खातेदाराला एकूण जमा केलेल्या रकमेच्या 25% अधिक म्हणजे जास्तीची रक्कम खात्यातून काढता येणार नाही. नंबर 5, 14.2 किलोच्या घरगुती गॅस सिलेंडर आणि व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती बाबतीत सरकारी पेट्रोलियम कंपन्या IOCL म्हणजेच इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच Indian Gas, BPCL Bharat Petroleum Corporation Limited Bharat Gas आणि HPCL Hindustan Petroleum Corporation Limited म्हणजेच HP gas या सर्व सरकारी कंपन्या दर महिन्याच्या 1 तारखेला घरगुती व व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर करतात. येत्या 1 तारखेला म्हणजेच 1 फेब्रुवारी रोजी देखील गॅस सिलेंडरच्या नवीन किमती जाहीर होणार आहेत. मीडिया रिपोर्टनुसार गुरुवार येत्या 1 तारखेला सरकारी पेट्रोलियम कंपन्या गॅस सिलेंडरच्या किमती कमी करून ग्राहकांना दिलासा देण्याची शक्यता आहे. नंबर 6, IMPS चे नवीन नियम लागू होणार. आता येत्या गुरुवार 1 तारखेपासून अर्थात 1 फेब्रुवारी पासून तुम्हाला लाभार्थ्याचे नाव न जोडता म्हणजे ज्यांना तुम्ही पैसे पाठवत आहात त्यांचे नाव न जोडता आता फक्त तुम्ही त्या लाभार्थ्याचा मोबाईल नंबर आणि त्याच्या बँकेचे नाव टाकून पैसे पाठवू शकता. येत्या 1 तारखेपासून थेट तुमच्या बँक खात्यातून 5 लाख रुपयापर्यंतची रक्कम ट्रान्सफर करू शकता. या बाबतीत NPCI म्हणजे नॅशनल पेमेंट्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने अलीकडेच मंगळवार दिनांक 31 ऑक्टोबर 2023 रोजी एक परिपत्रक म्हणजेच एक आदेश देखील जारी केलेला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.